नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्या घरी एका आलेल्या छोट्याशा चिमणीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर 15 दिवसांपूर्वी काय झालं की एक छोटंसं चिमणीचं पिल्लू मला गॅलरीत पडलेलं दिसलं आणि जवळ जाऊन बघितलं त्याच्या पंखाला थोडंसं इंजुरी झालेली होती. मग मी त्याला उचललं, पहिले घरात आणलं आणि एका छोट्याशा टोपलीमध्ये ठेवलं. <laughs> आणि त्या टोपलीत मग त्याला पाणी ठेवलं, दाणे ठेवले. ते इतकं घाबरलेलं होतं, ते पाणी पण पित नव्हतं, काही नव्हतं आणि पूर्ण दाणे पण खात नव्हतं.
पाणी ठेवलं. दाणे पण खात नाही नव्हतं.
माऊनी पण त्याला चारलं. मग त्याला थोडा वेळ मी बघितलं, 2-3 तास.
माझ्या हाताला नाही जावं.
हो, चावलं नाही. मग काय झालं की 2-3 तासांनी माझ्या लक्षात आलं की याला इथे अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही त्या टोपलीमध्ये. तर मग मी काय केलं की त्याला उचललं आणि पुन्हा गॅलरीत ठेवून दिलं. पण तिकडे मी त्याला प्रोव्हाइड केलं, पाणी वगैरे ठेवून दिलं. दाणे पण ते खात नव्हतं आणि आम्ही लांबून बघत राहिलो.
मी जाऊ.
मग मग लांबून बघत राहिलो तेव्हा असं लक्षात आलं की त्या चिमणीचे कदाचित मम्मी पप्पा असतील, ते दोघं यायचे आणि तिला घास भरवायचे. आणि रोज असं आम्ही बघत राहिलो. रोज सकाळी उठलं की मी तिला पाणी ठेवायचे आणि लांबून बघत राहायचो. मग ते यायचे, छान छान असे त्या चिमणीला घास भरवायचे. तर ह्या चिमणीकडून मला 3 गोष्टी शिकायला मिळाल्या. तर पहिली म्हणजे एक अशी की आपण जेव्हा कोणाला आधार देतो तर आपला आधार कोणासाठी दोरखंड बनू नये याचा आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्या चिमणीला जर मी घरातच ठेवलं असतं, तिला किती मी प्रोव्हाइड केलं असतं, कदाचित पाणी, दाणे, ती कदाचित मरून गेली असती असं मला नंतर जाणवलं.
पुढं कोण पप्पा
बाहेर ठेवल्यामुळं काय झालं की तिला मोकळं वातावरण मिळालं, तिच्या आईवडिलांनी व्यवस्थित तिला ते खायला प्यायला घातलं.
नाही.
तर ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तिला आता सगळं भेटत होतं. जेव्हा ती गॅलरीमध्ये होती तिला दाणे भेटत होते, पाणी भेटत होतं, एवढा कम्फर्ट झोन तिच्या आजूबाजूला होता. पण एवढ्या कम्फर्ट झोनमध्ये राहून मग तिला उडण्याची काय गरज होती, तरी ती रोज उडण्याचा प्रयत्न करायची. मग दुसरी गोष्ट मला अशी शिकायला मिळाली की कितीही कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही असले तरी तुमची एक छोटीशी का होईना तुमची स्वतःची एक भरारी असली पाहिजे. या दोन गोष्टी. आणि तिसरी गोष्ट अशी की आजही ती चिमणी दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस गॅलरीत येते, तिकडे उड्या मारते. तर म्हणजे कुठल्याही व्यक्तीने, जागेने आपल्याला एखाद्या परिस्थितीत जर मदत केली असेल तर त्या व्यक्तीबद्दल, जागेबद्दल, त्या परिस्थितीबद्दल आपल्या आपल्या मनात आपण कृतज्ञतेची भावना ठेवली पाहिजे.
मित्रांनो सांगू आता मी ना काय काय करून राहिलो
ह्या 3 गोष्टी आपण त्या चिमणीकडून शिकलो.
शिकलो.
<laughs>